तर मित्रांनो, महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या बारामती मतदारसंघात पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सुप्रिया सुळे यांनी आता बाजी मारली. तर सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या वहिनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार अजित पवारांची पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव केला. तर मग या निकालामुळे बारामतीवर शरद पवारांचंच वर्चस्व असल्याचं सिद्ध झाले. तर मग अशात बारामतीमधून सुप्रिया सुळे यांनी पुन्हा एकदा बाजी ही कशी मारली आणि अजित पवारांच्या पत्नीचा पराभव कसा झाला त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर गेली अनेक वर्षे बारामती लोकसभा मतदारसंघावर पाहिलं तर पवारांचेच वर्चस्व प्रस्थापित आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली शरद पवार पहिल्यांदा या मतदारसंघातून निवडून गेले, तर एकोणीसशे एकोणनव्वद ते एक्क्याण्णवमध्ये इंदापूरचे शंकरराव पाटील, हर्षवर्धन पाटील यांचे चुलते हे निवडून आले आणि त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव साली अजित पवारांना संधी मिळाली, पण राजकीय परिस्थितीत अजित पवारांना राजीनामा हा द्यावा लागला आणि शरद पवारांनी दोन हजार नऊपर्यंत या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. तर मग पुढे दोन हजार नऊ साली सुप्रिया सुळे यांना बारामती लोकसभा मतदारसंघाची जागा सोडून शरद पवार माढा लोकसभा मतदारसंघातून उभे राहिले आणि निवडून आले. तर मग दोन हजार नऊ पासून सुप्रिया सुळे याच बारामतीचा खासदार राहिलेल्या. अशात दोन हजार एकोणीस साली सुप्रिया सुळे यांच्या विजयात पाहिलं तर अजित पवार यांचा मोठा वाटा होता. पण यंदा अजित पवार त्यांच्या काकांची साथ सोडून महायुतीत सहभागी झाले. इतकंच नाही तर त्यांनी त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं, पण आपल्या घरातील व्यक्तीला खासदार करण्यात अजित पवारांना पुन्हा एकदा अपयश आलेलं पाहायला मिळते. गेल्या लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांचा मावळ लोकसभा मतदारसंघातून पराभव झाला होता आणि आता पुन्हा एकदा त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा सुद्धा पराभव केलेला आहे. तर मग सुप्रिया सुळे यांच्या विजयामागील कारण पाहिलं तर ते होतं भावनिक प्रचाराचा बोलबाला. खरं तर बारामती लोकसभा निवडणूक प्रामुख्याने विकास आणि भावनिक राजकारण या मुद्द्यांवर केंद्रित होती. अजित पवारांनी स्वतः या मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलं होतं, तर शरद पवारांनी देखील जवळपास आठ मोठ्या सभा बारामती लोकसभा मतदारसंघात हे घेतल्या होत्या. तर मग दोन्ही पवारांनी या निवडणुकीत भावनिक प्रचार करत मतदारांना आव्हान केलं होतं. तर आधी म्हणजे मला खासदारकीला निवडून दिले, दुसऱ्यांदा वडिलांना म्हणजे शरद पवारांना निवडून दिले, मागील तीन टर्म लेकीला म्हणजे सुप्रिया सुळे यांना निवडून दिले, आता सुनेकडे नेतृत्व आले की फिट्टमपाट होईल असं अजित पवारांनी यावेळी म्हटलं होतं. पण दुसरीकडं मूळ पवार आणि बाहेरून आलेल्या पवारांमध्ये फरक आहे असं त्यावर शरद पवारांनी उत्तर दिलं. तर सुनेत्रा पवार या बाहेरच्या पवार आहेत हे शरद पवारांनी यामधून सुचवलं होतं. त्यामुळे शरद पवारांचं बारामती लोकसभा मतदारसंघातील अनुभव आणि वर्चस्व याच कारणास्तव सुप्रिया सुळे पुन्हा एकदा विजयी झाल्या. तर बारामती लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मतदानाची आकडेवारी एकसष्ट पॉईंट साठ टक्के होती, तर यावेळी हीच आकडेवारी एकूण एकोणसाठ पॉईंट पन्नास टक्के आहे. तर या घसरलेल्या टक्केवारीचा कुणाला फायदा होणार याचीच उत्सुकता सर्वांना होती आणि अशात आता हाच फायदा सुप्रिया सुळे यांना झाल्याचं या निकालातून स्पष्ट झाले. अशा त्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा.
आणि मित्रांनो, याशिवाय टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये सामन्यापूर्वी रोहित शर्माने दोन मोठे निर्णय घेतल्याचं पाहायला मिळते. मग ते कोणते हे पाहायचं असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.